नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आता सगळ्यांचंच लक्ष वेगवेगळ्या उमेदवारांकडे आणि मतदारांकडे राहून राहिलेलं आहे. इथूनला मतदार कुणी बदनाम केलाय तर इथूनला उमेदवार हा लोकसेवक आहे का म्हणून त्याची छाननी, थोडक्यात तपासणी सुरू आहे. आणि अशा या सर्व कारभारामध्ये दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण 6 महिला भगिनी उभ्या आहेत. त्यापैकी आता कोमल रुपेश बंड या भगिनी आपल्या बरोबर आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत. दौंड या शहराच्या अनेक प्रश्नांमध्ये फार मोठी उलाढाल झाली, त्याच्यावरून लक्षवेध झाले आणि नागरिक वेठीस धरले गेले. ही निवडणूक खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रश्नांवर मात करणारी ठरणार आहे आणि ही कशी मात करायची ही सर्वस्वी जबाबदारी नगराध्यक्ष या पदावर असते आणि त्या पदाची जबाबदारीच कोमलताई घेऊ इच्छितात आणि त्यांनी मनापासून असं ठरवलंय की या निवडणुकीत मी विजयाचा गुलाल उधळणार आहे. पाहूया आपण त्यांच्याशी बातचीत करू. बोला ताई, ही निवडणूक दौंड नगरपालिकेत तुम्ही लढवताय, या पाठीमागची काय धोरणं आणि काय तुमचे विचार आहेत?
मला निवडणूक लढवायचं कारण म्हणजे पहिला प्रश्न म्हणजे राजकारण पिंड नाहीये, फक्त आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्यानंतर मी ज्या तळागाळातून आले, सर्वसामान्य घरात आहे मी, जे प्रश्न मी रोज फेस करते तेच इतर महिला फेस करतात, त्यांच्या प्रश्नांची मी स्वतः कनेक्टेड आहे, म्हणजे मी ते अनुभवते आणि ते सगळे प्रॉब्लेम्स मला दौंडमधनं दूर करायचे, त्याच्यासाठी मला ही निवडणूक लढवायची आहे.
गोरगरिबाच्या घरात जन्म झालेल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक भगिनीला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यामधलीच एक गरीबाच्या घरातून जन्माला आलेली मी आहे असं ताई सांगतात. आणि ज्या लोकांचे प्रश्न आहेत ते सुद्धा माझे बी प्रश्न आहेत आणि या प्रश्नाला कुठल्याही म्हणून सर्वसामान्याच्या प्रश्नासाठी मी रस्त्यावर आले आणि मी ही निवडणूक लढवते अशी कबुलीच ते देतात. पण ही निवडणूक निस्ती एखाद्याच्या शब्दावरती, आश्वासितवरती आणि आत्मविश्वासावर लढली जात नाही. तर त्यासाठी आपल्याकडे या निवडणुकीचं व्हिजन काय आहे, लोकांना तुम्ही काय देऊ शकणार आहे? ताई बोला, ही निवडणूक तुम्ही लढताय, तुमचा तुम्ही सांगितलेला प्रश्न ठीक आहे, पण या पुढे सुद्धा निवडणुकीतले अनेक भाग आहेत, तुमच्या दृष्टिकोनातून ते कसं वाटतं?
खूप सारे प्रश्न आहेत सर. लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असतील. मी वेगवेगळ्या प्रभागात फिरते. सर्वप्रथम मी माझंच सांगते, मी 3 नंबर प्रभागामध्ये राहते आणि मी ज्या घरापाशी राहते घराच्या समोरच मोठी नगरपालिकेची इमारत आहे, तेथे घाणीचं इतकं साम्राज्य आहे.
भटकी कुत्री, गाया आणि अजून वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी तिथे फिरत असतात. आजूबाजूला खूप सारे मच्छर असतात. त्याच्यानंतर जेंट्स लेडीज तिथे उभे असतात, समोरच वॉशरूमसाठी उभे असतात.
वार्ड क्रमांक किती सांगितला तुम्ही तो?
प्रभाग क्रमांक, वॉर्ड क्रमांक 3 मध्ये आहे मी राहिला.
आणि हे सर्व
भाजी मंडई गांधी चौकातच माझं घर आहे सर.
नाही, हा तुम्ही जो आम्हाला विषय सांगत आहात की जे काय ओपन स्पेस आहे तिथं जे काय लघुशंकासाठी पुरुष जातात, महिला वर्ग फिरत असतो, तरी पण ते दुर्लक्षित करतात, असा हा कुठला एरिया आहे?
वॉर्ड क्रमांक 3 गांधी चौक भाजी मंडईमध्ये माझं घर आहे सर. आणि घराच्या बाहेरच्याच बाजूला कचरा टाकण्याची जागा आहे, पण मी सुद्धा तिथे कचरा टाकायचे, कशाला खोटं बोलणार मी, पण मला तिथं कचरा कुंडी हवी आहे. तिथे इतके मच्छर असतात, प्राणी आजूबाजूला फिरत असतात, तेच घाणीतले मच्छर माशा परत आमच्या अन्न पाण्यावर बसतात आणि दुर्गंधी वाढते.
घरामधल्या प्रत्येक गोष्टीकडे आता ह्यांना लक्ष केंद्रित करावं लागतंय. त्याची कारणी मासा वेगळी आहे. घराच्या बाहेर अगदी जवळच्या टप्प्यामध्ये उघड्यावरच्या डासांचा उपद्रव आहे. घाणीचं साम्राज्य असल्यामुळे डासांचे जन्माचं ठिकाण म्हणून जन्मस्थळ म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. आणि हे डास कालांतराने या परिसरातील भाज्या असतील, फळं असतील, तिथून प्रवास करीत ते घरापर्यंत येतात, घरातल्या अन्नधान्यावर बसतात आणि त्याचे विपरीत परिणाम आरोग्याला घातक ठरतात. ही सर्वात मोठी आणि जिकरीची लढाई महिलांसाठी नव्हे तर इथल्या लहान मुलांसाठी, पुरुषांसाठी, आतमधल्या वृद्धांसाठी सुद्धा आहे. म्हणून स्वच्छता या भागातील, या भूमीतील अतिशय महत्वाचं असणारं काम आहे आणि ते काम आपल्याला हाती घ्यायचं आहे असं ताई सांगतात. ताई, अजून तुम्हाला काय म्हणायचं याबाबत?
आणि अजून एक सांगावंसं वाटतं, पाण्याचा प्रश्न दौंड शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ऐरणीवर आहे. मी आता निवडणूक आहे, त्याच्यामुळे मत मागण्यासाठी मला 100% घरोघरी जाणे जाणे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये मी फिरत होते सर, तर तिथे काही लोकांच्या समस्या असे आहेत की 3-3 दिवस पाणी येत नाही सर त्यांना. आणि जेव्हा पण पाणी येतं ते पहाटे 3 वाजेपर्यंत येतं, रात्रीची 10-11 वाजताच त्यांची जोडणी चालू असते. एका घरात रात्रीच्या वेळी गेले मी, तर आम्ही विचारलं तुम्ही काय करताय हे, तर ते मोटर जोडत होते. म्हणजे नाही आमचं पाणी 3 वाजता सकाळी येतं तर आम्ही रात्रीच त्याची तयारी करून ठेवतो. म्हणजे घरं इतके छोटे छोटे आहेत सर त्यांचे, जर 3 दिवस त्यांना पाणीच नाही मिळालं तर ते पाणी साठवून कुठे ठेवायचं आणि त्यांनी राहायचं कुठं?
दौंड नगरपालिकेमध्ये पिण्याच्या पाण्याची यशोगाथा त्यांनी सांगताना किती वाईट अनुभव सांगतात. खरं तर या महाराष्ट्रामध्ये संतांनी गाढवांना सुद्धा पाणी पाजलं आणि दौंड शहरामध्ये प्रस्थापितांनी इतके वर्ष या नगरपालिकेवर कब्जा केला, सत्ता गाजवली, पण दौंडच्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी आजही रात्री अपरात्री ताटकळत ठेवले जाते. हे कदाचित त्यांच्यासाठी पाप म्हणावं का, असा प्रश्न या निमित्ताने पुढे येतो. ताईंना आपण असं विचारू, ताई, ज्या ज्या घरामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे ते तुम्ही सोडवणार आणि तुम्हाला सोडवण्यासाठी निवडून जायचंय अशी आपण आशा पकडूया. पण यापेक्षाही पुढे जाऊन तुम्ही आता घरोघरी ज्यावेळेस मतदारांशी फिरताय त्यावेळेस काय पाहताय?
हो सर, सगळ्यात मोठा त्यांचा प्रॉब्लेम आहे पाणी, रस्ते, वीज. हे नॉर्मल आहे, आपण ते करून देऊ शकतो. आणि त्याच्यापेक्षा विदारक अजून गोष्टी आहेत की दौंड नगरपालिकेचा जो आपण शिक्षण कर देतोय, त्याच्यानंतर आरोग्य कर देतोय, अशा गोष्टी उपलब्धच नाही आहेत सर. दौंड नगरपालिकेचा शैक्षणिक कर आपण देतो, पण शालेय इमारत दौंड शहरात नाहीये.
प्रशासनाच्या कामकाजावरती खऱ्या अर्थानं बोट दाखवणारा हा विषय ते सांगतात. नगर परिषदेमध्ये सरकारनं पगारावरती लोकसेवक म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी नावाचं एक पद दिलेलं आहे. हा मुख्य कार्यकारी अधिकारी सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारच्या येणाऱ्या योजना या भागात राबवाव्यात यासाठी धडपड करतो आणि त्याच्या बदल्यामध्ये छोटे छोटे विभाग असतात, आरोग्य विभाग असेल, पाणी विभाग असेल, अशा स्वरूपाच्या सेक्शनमधून लोकांकडून कररूपी पैसाही गोळा करतो. पण इथं घडतंय वेगळं. जिथं सेवाच नाही त्याचा कर आकारला जातोय. पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, पाण्याचा कर, आरोग्याची एकही इथं रुग्णाची सेवा नाही, या शहराचं हॉस्पिटल नाही, नगरपालिकेचं हॉस्पिटल नसताना सुद्धा आरोग्याचा कर आकारला जातोय.
ॲम्ब्युलन्स.
ही सगळ्यात भयवायक स्टोरी आहे. पण यापुढे जाऊन इथं शिक्षणाचा कुठेही पत्ताच नाही, नगरपालिकेच्या शाळा नाही आणि तरीही शाळेचा कर आकारतात. ही खऱ्या अर्थानं इथल्या जनतेची लूट आहे आणि ही लूट करणारे नक्की आहेत तरी कोण? ही अल्लीबाबा 40 चोराची टोळी कुठे असेल हा शोध आता ताईंना घ्यायची वेळ आलेली आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताईंचं खऱ्या अर्थानं त्याच्याकडे लक्ष वेधलंय असं त्यांनी सांगितलेल्या माहितीवरून म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. ताई, अजून तुम्हाला काय म्हणायचं या बाबतीत?
त्यानंतर मला अजून एक सांगावं असं वाटतं की ॲम्ब्युलन्स नाहीये सर. म्हणजे गरीब गोरगरीब जनता जी आहे की जे 2-3 हजार रुपये भाडं सुद्धा देऊ शकत नाही किंवा ॲम्ब्युलन्सचा खर्च करू शकत नाही. पुण्याला जर घेऊन जायचं म्हटलं तर 18-19 हजार रुपये भाडं घेतलं जातं. तर वैयक्तिक माझी अशी धारणा आहे की नगरपालिकेची एक ॲम्ब्युलन्स असावी, कार्डियक ॲम्ब्युलन्स, जे फक्त त्याच्यामध्ये डिझेल टाकण्याचा खर्च असेल ते पण त्यांना परवडण्यासारखं असेल तर नगरपालिकेची जी काय असेल ती पावती फाडून.
ताई, मी तुम्हाला इथं थांबवतो. जी नगरपालिका आरोग्याची सेवाच नसताना कर आकारते ती हॉस्पिटल कशी काढेल, अँब्युलन्स कशी देईल आणि फुकट डिझेल कसे टाकेल, हा प्रश्न हा यक्ष आहे. ज्यांना रुग्णालयाची सेवा गेली 88 वर्ष करता आलेली नाही ती माणसं अँब्युलन्स देतील आणि इथला रुग्ण पुण्याला जाईल हे तुमचं कदाचित स्वप्न ठरेल असं मी म्हणल्यास चुकीचं ठरणार नाही. या पालिकेला खऱ्या अर्थानं मानसिकता बदलेली लोक गेली पाहिजेत. माणसानं माणसासाठी माणसासारखं काम करण्याची प्रबळ इच्छा ज्यांच्या अंगी आहे त्यांना मतदारांनी निवडून दिलं पाहिजे आणि ही तळमळ मी तुमच्यात पाहतोय असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा वेगळा आहे. तुम्हाला या नगरपालिकेमध्ये तुमच्या विरोधामध्ये अजून तुमच्यासह 6 लोक, 6 महिला आता पुढारलेल्या आहेत. या सगळ्यांमध्ये तुम्हाला या पालिकेसाठी नक्की काय काय करायचे, कशा स्वरूपाने करणार आहात याविषयी आपण सांगितलं पाहिजे.
समोर सगळे दिग्गज आहेत, पण तरीही मला काहीतरी करायचंय ह्या तळमळीने घेऊन उतरले. जनशक्ती माझ्या मागे आहे, मला तेच फक्त अपेक्षित आहे. इथं धनशक्ती काम नाही करणार सर, तुम्हाला लोकशक्ती गरजेची आहे. जर जनसामान्याचं मत तुमच्यासोबत असेल, लोकांचं तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. आणि माझ्या मनापासून ही विकासाची तळमळ आहे, मला करायचंय जनतेसाठी काहीतरी. आजारी पडल्यावर लोकांचे फोन येतात आम्हाला की आमचं बिल कमी करायचंय, आमच्याकडे एवढे पैसे नाहीयेत. एखाद्या पुढाऱ्यांकडे जावं लागतं, त्यांना फोन करावा लागतो. मग नगरपालिकेमध्ये जर मी स्वतःच उतरले, सर्वसामान्य माणूस मी उतरले, तर मला माहिती ना माझे काय प्रश्न आहेत, ते मी सोडवू शकते.
धनशक्ती विरुद्धात जनशक्ती हा नामोल्लेख करीत ताई आपल्याला असं म्हणतात की मी ज्या कुटुंबातून, ज्या परिवारातून पुढे येते त्या परिवारातल्या असंख्य प्रश्नांची जाण मला आहे. म्हणून मतदारांना मी आव्हान करते की तुम्ही आणि मी ही सर्वसामान्य परिवारातील जनता म्हणून आपण एकमेकाकडे पाहिलं पाहिजे. आणि ही निवडणूक मला याच्यासाठी निवडून द्या की मला तुमच्या प्रश्नाची जाण सोडवण्यासाठी काम करायचंय, आणि लक्षात घ्या असं आव्हान सुद्धा ते या निमित्ताने करतात. मी खऱ्या अर्थानं या निवडणुकीतला गाभा आणि या उमेदवारीचा पाठबळ काय आहे त्याच्याकडे जातो. इथे रुपेश बंड माझ्या शेजारी बसले. रुपेशजी नमस्कार.
नमस्कार.
Awaj Lokashahiमध्ये तुमचं स्वागत आहे. एका यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो अशा स्वरूपाची भावना आणि धारणा समाजामध्ये रुजलेली आहे. इथं तर वेगळंच दिसत आहे. निवडणुकीमध्ये आपल्या महिलेला यशस्वीरित्या पाठबळ देणारा पुरुष हा रुपेश म्हणून त्याकडे आपण पाहूया. रुपेशने अतिशय अल्प काळामध्ये आणि स्वतःच्या बळावरती आपलं एक विकासाचं स्वरूप तयार केलं. तसं जर पाहिलं तर त्याचा एक व्यक्तिगत विकासाचा एक थोडासा ठसा या शहरामध्ये चांगला उमटलेला आहे. आणि सामाजिक बांधिलकी असणारा हा युवक ज्यावेळेस समाजाच्या कामात उतरतो त्यावेळेस त्याने समाजाची बांधिलकी म्हणून मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टीसाठी काम केलंय, डायलिसिससाठी केलंय, दुर्बिणीतून अनेक स्वरूपाचे ऑपरेशन करताना त्यानं त्याच्यासाठी योगदान दिलंय. आणि खऱ्या अर्थानं कोविड सेंटरमध्ये जे भयभीत झाले होते, जे थाळ्या आणि टाळ्या वाजवत होते, त्यांना वाजत वाटलं होतं थाळ्याने टाळ्याने रोग बरा होतो, पण त्यासाठी माणसाला माणसाची खरी गरज होते. आणि त्यावेळेस बंड साहेब माणुसकीचा हात घेऊन लोकांपुढे गेले होते. अशा या दुर्गम काळात सुद्धा सेवाभावी संस्थेची वृत्ती असणारा हा युवक आज आपल्या बायकोला पाठबळ देतोय आणि सांगतोय अनेक वर्षाच्या प्रश्नांची ही साचलेली घाण खऱ्या अर्थानं समाजसेवा करून आपल्याला काढायची. आणि म्हणून आज ताई खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये उतरले.
या निवडणुकीमध्ये त्यांनी मतदारांना आव्हान करावं असं आपण या निमित्ताने सांगू. पण त्यापूर्वी मी सर्व मतदारांना आणि Awaj Lokashahicha हा चॅनल पाहणाऱ्यांना एक विनंती करतो, तसेच त्यांना नम्र आव्हान करतो की मित्रांनो, ही निवडणूक कुणा एकट्याची आणि कुणा पैशावाल्याची नाही. या निवडणूक राहिलेला उमेदवार हा आमचा शत्रू नाही ना कुणाचा मित्रही नाही, पण ज्यांना ज्यांना लोकांच्या हितासाठी स्वतःचा आवाज लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे तर लोकशाही हा चॅनल तुमच्यासाठी सदैव तत्पर आणि तयार राहील. त्यासाठी संपर्क करा. नंबर आमचा असा आहे 9765566916. या नंबरावरती ज्यांनाही कोणाला आपलं मत प्रकट करायचं आहे त्याने सडतोडपणाने यावं, आपलं मत प्रकट करावं आणि दौंड नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये आपली आणि तुमची भूमी आणि भूमिका आणि बांधिलकी ही लोकसेवेच्या वशासाठी आहे एवढं ध्यानात ठेवावं. ताई, काय मतदारांना आव्हान करणार तुम्ही?
सर्व मतदारांना आणि दौंडकरांना माझे एकच आव्हान आहे की ठराविक प्रलोभनांना बळी पडू नका. ते प्रलोभन तुम्हाला 5 वर्ष कोणतीही सेवा देणार नाही. आता प्रलोभनाला बळी पडून 5 वर्ष रडत बसण्यापेक्षा, कारण त्यावेळेस तुम्हाला अधिकार नसणार आहे तिथे विचारण्याचा, प्रलोभनांना बळ न पडता तुमच्या विकासाला मत द्या. कायम तुमच्या पाठीशी उभी राहणारी जनसेविका आहे. एकदा चान्स देऊन बघा, सदैव कटिबद्ध राहील. धन्यवाद.
मित्रांनो, शेवटचा संदेश आणि अतिशय अतिशय लक्षवेधी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका मताची किंमत एक जागीरदाराला आणि एक गरीबाला सुद्धा समान दिलेली आहे आणि ते लाख मोलाचं मत समाज सेवा करणाऱ्या लोकांमध्ये तुम्ही द्या. प्रक्षोभाला बळी पडू नका. अल्प काळासाठी मिळणाऱ्या धनातून स्वतःचं बहुमत मत विकतात तर 5 वर्ष त्या विकलेल्या मताच्या पश्चातापामध्ये अनेक संकटांना, सामाजिक सेवांना तुम्ही वंचित राहता. म्हणून विकासाला मत द्या अशा स्वरूपाचं त्यांनी आव्हान केलेलं आहे. तर खऱ्या अर्थानं आपण ताईंना धन्यवाद देऊ. ताई, आवाज लोकशाहीमध्ये तुम्ही आलात, तुम्ही उभयतांना आमच्याशी चर्चा केलीस, आपले खूप खूप आभार.